शहरातील हॉटेल राज पॅलेस येथे खुनी हल्ला करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल राज पॅलेस येथे खुनी हल्ला करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने मोठ्या शिताफीने जेरबंद केले. त्यांना मोहाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. हॉटेल राज पॅलेस येथे दिनांक एकोणतीस जून रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास अमोल राजेंद्र देसले व त्याचे मित्र राज उर्फ कृष्णा जगन अहिरे, मनोज भगवान शिरसाट हे जेवण करीत होते. तेव्हा त्यांच्या ओळखीचे भूषण रोहिदास पाचारे व कृष्णा दिनेश गायकवाड तेथे आले. त्यांनी राज उर्फ कृष्णा जगन अहिरे यास दारू पाजण्याच्या कारणावरून वाद घातला. त्यानंतर राज व अमोल देसले या दोघांच्या डोक्यावर रॉड व काचेची बाटली मारून खुनी हल्ला करून पळून गेले. याबाबत मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यापासून दोघे संशयित फरार होते. त्यांचा शोध घेण्यासाठी एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पथक नियुक्त केले होते. या पथकाकडून शोध सुरू असताना दिनांक चार रोजी police head constable Sandeep Patil यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पथकाने सुरत बायपास रोडवरील हॉटेल भंडारा जवळून भूषण शिवदास पाचारे वय सत्तावीस राहणार नवजीवन नगर फाशीपूल चितोड रोड धुळे व कृष्णा दिनेश गायकवाड वय बावीस राहणार राऊळवाडी चितोड रोड धुळे या दोघांना पकडले. त्यांच्या मोहाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत रिवळे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे निरीक्षक श्रीराम पवार, असई श्याम निकम, संदीप सरक, संतोष हिरे, मायूस सोनवणे, संदीप पाटील, प्रकाश सोनार, तुषार सूर्यवंशी, किशोर पाटील, योगेश जगताप यांच्या पथकाने केली.